लग्नाची बेडी या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये मधू सांगत असते, आत्ता खरे तर माझे डोळे उघडलेत, म्हणजे सिंधू आणि राघव खूप चांगले आहेत. मी त्या दोघांना वेगळं करण्यासाठी आधीपासून प्रयत्न केलेला आहे, पण आत्ता नाही. आत्ता माझे डोळे उघडलेत, त्यांच्या चांगुलपणाने माझे डोळे उघडलेले आहेत. आत्ता मी दोघांच्या आयुष्यातून पूर्णपणे लांब जाणार आहे. म्हणजे दोघांना ज्या मीच वेगळं केलं तर दोघांना एकत्र येण्यासाठी मीच कारणीभूत ठरणार आहे. दरवेळेला त्यांच्या चांगुलपणाने त्यांनी माझं मन जिंकलंय, आता नाही. सिंधू मला खरंच माफ कर, तू चांगुलपणा दाखवलास, पण मी त्याचा दरवेळेला गैरफायदा घेतला. यावरती सिंधू म्हणते, मधुताई तुम्ही जास्त बोलू नका बरं, तुम्हाला त्रास होतोय ना, तुम्ही आराम करा. यावरती मधू म्हणते, नाही आता मला बोलू दे, आता हीच बोलायची वेळ आहे, मला माझ्या केलेल्या चुकीचा पश्चाताप करू दे. यावरती तिची आई सांगते, काय बोलतेस तू राणी, तुला ह्या सिंधूने भुरळ घातले का? यावरती मधू म्हणते, नाही मला सिंधूने भुरळ नाही घातली, माझे डोळे उघडलेत, मी जे चुकीचं करत होते ते करण्यापासून मी आता थांबणार. सिंधू खरंच मला माफ कर, आता मी ना तुझ्या आणि राघवच्या आयुष्यातून बाहेर पडण्याचा जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावरती मी ठाम आहे. असं म्हणता म्हणता सिंधूला चक्कर येते. आता मात्र मधूला चक्कर आल्यावरती सिंधू तिला घेऊन रूममध्ये जाते. सिंधू मधूला घेऊन रूममध्ये गेल्यावरती इकडे आता मधूची आई म्हणते, तुमच्यामुळे माझ्या मुलीची ही अवस्था झाली. यावरती रुक्मिणी म्हणते, एक लक्षात घ्या, तिची अवस्था आमच्यामुळे नाही झालेली आहे, तिने स्वतः निर्णय घेतलेला आहे राघवच्या आयुष्यातून लांब जाण्याचा. यावरती आता मात्र मधूची आई म्हणते, हो माझी मधू इथे रायासोबत लग्न करून आली, रायासोबत संसार सुख नाही, आता मात्र राघवसोबत लग्न केलं, त्याच्यासोबत संसार सुख नाही. माझ्या राणीच्या आयुष्यामध्ये काय वाढून ठेवले कळत नाही. रुक्मिणी म्हणते, तुमची राणी पण या सगळ्याला जबाबदार आहे. तितक्यात तिथे सिंधू येते. राजश्री म्हणते, काय झालं सिंधू, राणीची तब्येत बरी आहे का? यावरती सिंधू सांगते, मी दुसऱ्या डॉक्टरांना बोलवलंय. सिंधू विचार करते की आत्ताच मी घरच्यांना काही सांगत नाहीये, उगाच त्यांना टेन्शन नको आणि डॉक्टर येतील आणि तेच काय ते सांगतील, असा विचार करत सिंधू आता दुसऱ्या डॉक्टरांची वाट पाहत असते. तोपर्यंत राघव आता दुसऱ्या डॉक्टरांना घेऊन येतो आणि मग तो सिंधूला म्हणतो, सिंधू काही प्रॉब्लेमॅटिक आहे का? मग डॉक्टर आत येतात. त्यावेळेला राणीचा एक हात आणि एक काम करेन असा झालेला असतो. डॉक्टर सगळं चेक करतात. इकडे आता मधूची आई रडत असते. तोपर्यंत राघव सिंधूला म्हणतो, सिंधू बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? आता मात्र मधू रडायला लागते, माझा एक हात पाय चालत नाही, माझा एक हात पाय चालत नाही. ती आता एकदम अस्वस्थ झालेली असते. तोपर्यंत राघव म्हणतो, सिंधू बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती सिंधू म्हणते, थांबा डॉक्टरांना सांगू देत. की डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणतात त्यांची कंडिशन थोडी क्रिटिकल आहे, त्यांना जबरदस्त धक्का बसलाय, त्यामुळे एक हात आणि एक पाय हा सुन्न झालेला आहे. कदाचित हा एक मायनर अटॅक असू शकतो. राघव म्हणतो ती बरी होईल ना? यावरती डॉक्टर सांगतात त्यांची योग्य काळजी घेतली तर सगळं ठीक होईल. इकडे आता मधू रडत असते, सिंधू माझा एक हात आणि एक पाय काम करत नाही, सिंधू काय झालं बघ ना. यावरती सिंधू म्हणते मधुताई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं ठीक होईल. यावरती मधू म्हणते मी बरी होईन ना? सिंधू म्हणते हो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ठणठणीत बऱ्या होणार आहात. असं म्हणत सिंधू आता मधूला आसरा देत असते, तिला सांगत असते सगळं काही ठीक होईल. यावरती राघव म्हणतो मधू तू स्वतःला त्रास करून बिलकुल घेऊ नकोस बरं, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत आता मात्र सगळेजण मधूला धीर देत असतात. इकडे आता तिची आई मात्र चिडत असते आणि तुमच्यामुळे माझ्या मधूची ही अवस्था झाली असं म्हटल्यावर ती राघव म्हणतो काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होईल, मधू ठीक होणार आहे, डॉक्टर म्हटलेत ना ती पहिल्यासारखी चाला फिरायला लागेल, तुम्ही नका काळजी करू. राजश्री म्हणते हो, इथे ना मधूला काही त्रास होणार नाही, आम्ही तिची सर्वतोपरी काळजी घेऊ. यावरती मात्र आता मधूची आई म्हणते तुम्ही सगळं द्याल पण नवऱ्याचं सुख, नवऱ्याचं सुख तुम्ही तिला देऊ शकाल का? यावरती मात्र आता राजश्री गप्प होते. राजश्री म्हणते हे बघा, तुम्हाला जर मधूची इतकी काळजी वाटते तर तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही इथे थांबा आणि तिच्यासोबत राहा. राजश्रीला आता मात्र हे म्हटल्यावर ती रुक्मिणी म्हणते बरोबर आहे, तुम्ही इकडे थांबा आणि तुम्ही तिची स्वतः काळजी घ्या, मग तुम्हाला कळेल की आम्ही तिच्यासोबत कसं वागतोय किंवा आम्ही तिच्यासोबत काय वागतोय. यावरती मात्र आता मधूची आई म्हणते बरोबर आहे, मी इथे असेपर्यंत तुम्ही तिच्याशी नीट वागाल, पण नंतरचं काय? असं म्हणत ती आता इकडे आपल्या मी ह्याच रत्नपारख्यांच्याच घरात राहणार आणि माझ्या मधूची काळजी घेणार असं म्हणते. ऋतुजा म्हणते झालं, हा तर काय आपल्या इकडे मोठा हेच झालेला आहे, धर्मशाळा आहे, आओ जाओ घर तुम्हाला असं म्हटल्यावरती इकडे रुक्मिणी म्हणते खरं सांगू तर तुमच्या मधूच्या अवस्थेला तुमची मधूच जबाबदार आहे, कारण खरं तर सिंधूला घरात आणण्यामध्ये मधूचाच हात होता. यावरती तिची आई म्हणते पण असं कसं, तुम्ही सुद्धा सिंधूला घरात ठेवलंच कसं? यावरती रुक्मिणी म्हणते दोष आम्हाला देऊ नका, ज्या वेळेला सिंधूला घेऊन ती घरात आली ना तेव्हा मी तिला सांगितलं होतं की सिंधूला इथे ठेवू नकोस, पण ती ऐकायला तयार असेल तर ना, तिने स्वतःच्या हट्टाने हे सगळं केलंय, त्यामुळे आम्हाला दोष देऊ नका, तुम्ही इथे राहा, तिची काळजी घ्या. यावरती मधूची आई म्हणते हो, मी तिची काळजी घ्यायला इथेच आणि इथेच राहणार असं म्हणत मात्र आता ती सगळेजण आता मात्र इकडे असताना सिंधू येते आणि म्हणते मी तुम्हाला वचन देते की मधूला काहीच होणार नाही, मधुताई तिच्या पायावरती आता मात्र पूर्णपणे चालत्या फिरत्या होतील आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. यावरती मात्र आता सगळ्यांना सिंधूने आश्वासन दिल्यावरती विश्वास वाटतो. मग इकडे राघव आता मधूकडे येतो आणि तिची औषध देतो. त्यावरती मधू म्हणते सॉरी राघव, मला खरंच माफ कर, माझ्यामुळे तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये हे घडलं, त्याचीच मला शिक्षा मिळाली, पण या अपघातामध्ये मी वाचण्यापेक्षा मी मरून गेले असते तर बरं झालं असतं. राघव म्हणतो, मधू तू असं काही बोलू नकोस. मधू म्हणते, काय तोंड दाखवू विनूला, मी काय सांगू? याच्यावरती राघव म्हणतो, काळजी करू नकोस, विनूची सगळी जबाबदारी सिंधू घेईल, तू कोणत्याही प्रकारचा स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत तो आता मधूला समजवत असतो. मधू म्हणते, सिंधू आहे म्हणूनच खरं आहे, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. असं म्हणत मात्र आता इकडे मधू नाटकी आवडते. मधूच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन शिजत असतो. मधू आता या सगळ्यामध्ये वेगळंच काहीतरी डाव रचत असते, पण राघवला याची कल्पना नसते. ती रडून रडून राघवची सिंपती घेत असते. राघव म्हणतो, तू काळजी करू नकोस, सिंधू आहे ना, सिंधू सगळं नीट करेल, कारण सिंधू ना ही खूप चांगली डॉक्टर आहे. ज्याप्रमाणे विनूची काळजी घेऊन तिने विनूला बरं केलं, त्याचप्रमाणे तुझी काळजी घेऊन तुला बरं करेल. असं म्हणत आता मात्र राघव सिंधूला भेटायला तिच्या रूममध्ये येतो. सिंधू आता लॅपटॉपवरती बरंचसं काही सर्च करत असते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये मधूसाठी काही उपचार किंवा काही नवीन टेक्निक आहे का हे पाहायचं असतं. राघव येतो आणि म्हणतो, तू मधूसाठीच बघतेस ना हे सगळं, म्हणजे मधू बरी व्हावी यासाठीच तू लॅपटॉपवरती सर्च करतेस ना? सिंधू म्हणते, हो. राघव म्हणतो, सिंधू या सगळ्यामध्ये तुझे किती आणि कसे आभार मानू मला काही कळत नाही आहे, पण गोष्टी आता पुन्हा एकदा नॉर्मल व्हायला लागलेल्या आहेत, आपण सुद्धा पुढचा एकदा विचार करायलाच पाहिजे. असं म्हणत मात्र आता राघव सिंधूच्या जवळ येतो. सिंधू म्हणते, मुलं झोपली असतील, मला जायला पाहिजे. आणि तितक्यात राघवचा तोल जातो. सिंधू राघवच्या मिठीत येते. दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. राघव म्हणतो, सिंधू तुझ्या या मिठीत मला कायम राहायला आवडेल. असं म्हणत तो सिंधूच्या जवळ येतो. सिंधू पण राघवच्या मिठीत असते. दोघांचं एकमेकांवरील प्रेम उफाळून येत असतं. पण आता मात्र सिंधूला आपल्या सगळ्या परिस्थितीची जाणीव होते आणि ती राघवपासून बाजूला होते आणि म्हणते, मुलं झोपलेली आहेत, मलासुद्धा जायला पाहिजे. राघव म्हणतो, सिंधू मला माहिती आहे तुझं माझ्यावरती प्रेम आहे, तू आत्ता हे प्रेम स्वतःसमोर दाखवत नाही आहेस, कबूल करत नाही आहेस, पण मी तुला माझं प्रेम कबूल करायला लावेन. एक दिवस असा येईल की तू माझ्यावरचं तुझं प्रेम व्यक्त करशील. असं म्हणत राघव सिंधूला चॅलेंज देतो. सिंधू म्हणते, मला जायला हवे. राघव तिचा हात धरून तिला ओढतो आणि म्हणतो, सिंधू मी तुला चॅलेंज देतो, काहीही झालं तरी तू माझं प्रेम एक्सेप्ट करशील. मी इतकं प्रयत्न करेन की तुला माझं प्रेम एक्सेप्ट करावं लागेल. असं म्हणत राघवने चॅलेंज दिल्यावरती सिंधू तिकडून निघून जाते. पण इकडे आता राणीला जाब विचारायला आलेल्या तिच्या आईला राणी सांगत असते, काहीही झालं ना तरी माझा डाव या वेळेला मी फेल जाऊ देणार नाही. म्हणजे आत्तापर्यंत राघवने सिंधूची फक्त स्तुती केली, सिंधूने राघवचं चांगलं रूप पाहिले, पण आत्ता सिंधू राघवचं इतकं वाईट रूप पाहिल ना, कारण सिंधू किती बेजबाबदार सून, बेजबाबदार बायको आणि बेजबाबदार आई आहे हे ज्या वेळेला राघवच्या समोर येईल ना तेव्हा राघव स्वतःहून सिंधूवरती राग काढेल आणि सिंधूला या घरातून बाहेर काढेल. असं म्हणत राणीची कारस्थानं चालू असतात.
तोपर्यंत सिंधू आता दोघं मुलांना घेण्यासाठी स्कूलमध्ये आलेली असते. त्यावेळेला ती आता वॉचमनला म्हणते, मी मुलांना घ्यायला आले, तर वॉचमन सांगतो, शाळा कधीच सुटली. सिंधू म्हणते, काय म्हणजे सगळी मुलं घरी गेली का? असा विचार करत सिंधू विचार करते, मग या दोघांना न्यायला आलं कोण होतं? म्हणून सिंधू घरी जाणार, पण तितक्यात इकडे गोष्ट घडते. किडनॅपर येऊन मुलांना किडनॅप करतात आणि सिंधूला हे माहितीच नसतं. हा सगळा राणीचा डाव असतो. राणीने मुद्दाम सिंधू कितीच बेजबाबदार आहे आणि सिंधू कशी या सगळं जबाबदाऱ्या पेलू शकत नाही हे राघवसमोर आणण्यासाठी हे केलेलं असतं. इकडे मुलांना किडनॅप करून नेलं जातं. सिंधू मात्र इकडे तिकडे पाहत बसते. आता मात्र खरंच सिंधूमुळे मुलं किडनॅप झाली असा विचार करून राघव सिंधूवरती रागवणार का, की सिंधू या सगळ्यात सुद्धा आपला खरेपणा सिद्ध करणार आणि राणीचा डाव हाणून पाडणार, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.